मित्रांनो, मी असं एक स्वतःशी प्रण केलेला आहे, प्रतिज्ञा केलेली आहे, शपथ घेतली म्हणा ना, की मी माझे जे श्रोते आहेत, दर्शक आहेत, तुम्ही सगळे म्हणजे त्यांच्याशी मी नाही खोटं बोलणार कधी. असं होऊ शकतं की कदाचित मला मिळालेली माहिती मी जरी व्हेरीफाय करायचा प्रयत्न केला असेल आणि ती ऑथेंटिक आहे, विश्वसनीय आहे, सत्य आहे, याची पडताळणी मी माझ्या निकषांवर माझ्या पद्धतीने करून घेतली असेल आणि तरी देखील माझी दिशाभूल होऊ शकते, कुणाचीही होऊ शकते. तशी झाली असेल आणि त्यामुळे जर माझं विधान एखादं किंवा एखादं प्रेडिक्शन चुकीचं निघालं, प्रेडिक्शन चुकू शकतं पण माहिती चुकू नाही शकत, बरोबर? अंदाज बांधता तुम्ही त्यावेळेला ते चुकू शकतात कारण ते अंदाज असतात. पण जेव्हा माहिती समजता तुम्ही तेव्हा ती चुकता कामा नये. किंवा जे जसं याच्यामध्ये शपथपूर्वक सांगतात कोर्टात की मला ज्ञात असलेल्या अशा माहितीच्या आधारेच मी माझी विधानं करीन, तर मी तुमच्याशी तो प्रामाणिकपणा ठेवतो, विश्वास ठेवतो. आणि मला इतरांच्या सारखं तुम्हाला कल्पना आहे की मी TRPच्या रेसमध्ये नाही, मी व्ह्युअर्सच्या रेसमध्ये नाही, त्यानंतर सबस्क्रायबरच्या रेसमध्ये पण मी अजिबात नाही. ते तुम्हाला माहिती आहे माझी आर्थिक ताकद किती आहे. किंबहुना इतर यूट्यूब चॅनलवाल्यांच्या तुलनेत माझी आर्थिक ताकद असं गर्वाने नाही सांगत, पण नम्रपणे सांगतो की माझी खूपच अफाट आहे. माझे सपोर्टर्स जे आहेत, माझे पॅट्रॉन्स जे आहेत ते इतके समर्थ आहेत की मी जर ठरवलं तर दिवसाला 5 लाख सुद्धा एकेका व्हिडिओला व्ह्यूज घेऊ शकतो. 15,000 रुपयाला एक व्ह्यू आहे, 75,000 रुपये रोज. माझ्याकरता जाहिरातींवर लाखो करोडो रुपये खर्च करणारी माणसं आहेत प्रेमाने. त्यामुळे हे काही मला अशक्य नाही. त्यामुळे तुम्हाला तुमची दिशाभूल करायची, हो बघितलं का, याला 1 लाख, याला 2 लाख, मला 3 लाख व्ह्यू आहेत, किंवा मला सगळ्याच व्हिडिओना 1-1 लाख व्ह्यू आहेत, 15,000 टाकले की 1 लाख व्ह्यूज मिळतातच ना तुम्हाला. सबस्क्रायबर 2 रुपयाला एक सबस्क्रायबर आहे आणि ते सबस्क्रायबर परमनंट असतात तुमच्याकडे. ते बघतात की नाही वगैरे याचा काही संबंध नाही, पण तुमचा सबस्क्रायबरचा आकडा मी नेहमी सांगतो की 2 रुपयाला एक, 3 रुपयाला होता, त्या इतकं मार्केट हे झालंय, काय म्हणतात सैरभैर, की आता 2 रुपये 1 रुपयापर्यंत पण येईल थोड्या दिवसात. म्हणजे एक सबस्क्रायबर जर तुम्हाला 2 रुपयात मिळतो तर 1 लाख सबस्क्रायबर करून ठेवले, 2 लाख करून ठेवले, 3 लाख करून ठेवले, काय बटणं असतात त्याची ती घेऊन ठेवली, हे मला तर सहजपणे करता येईल. पण तुम्ही बघताय का, मी तसं नाही करत आहे. मी माझ्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज आहेत, माझ्या स्वतःच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगळ्या ठिकाणी मी वेगळ्या एजन्सीज वापरतो.
पण हा जो ANIL GAGANBHEDI THATTE हा माझा चॅनल आहे किंवा मुद्दा भारत का सुद्धा आमचा हिंदी श्यामगिरी बरोबरचा चॅनल, याच्यात आम्ही ऑर्गॅनिक ग्रोथ जी असेल, म्हणजे खरंच आमचे सबस्क्रायबर असतील, व्ह्युअर्स असतील, भले 2-5 असतील, 2-5 हजार असतील, 10,000 असतील, कसेही कधी कधी कितीतरी जास्त जातात, कधी कधी रील्स पण काय लाखात वगैरे गेलेली दिसतात. ऑर्गॅनिकली जे मिळेल ते आपण घ्यायचं, तेच लोकांनी पाहिलं पाहिजे. मॅन्युप्युलेट करायचं ठरवलं तर माझं इतकं मोठं मॅन्युप्युलेटर कुणी होणार नाही. मी तर सगळ्यांना मागे टाकून कुठल्या कुठे राहू शकतो. 10, 20, 25 लाखपर्यंत मी माझे व्ह्यूज आणि हे नेऊ शकतो. मी नेत नाही. का नेत नाही? त्याचं कारण मला असं नाही, मला माझ्यावर प्रेम करणाऱ्या माणसाने माझा चॅनल पाहावा. मी ज्यांना आवडतो, माझे विचार आवडतात, माझी स्टाईल आवडते, त्यांनी पाहावा. इतरांना सांगावं की बाबा आम्हाला हा आवडतो त्यामुळे आम्ही बघतो, तू पण बघ. त्याच्या पलीकडे जाऊन त्याचं मार्केटिंग मी करत नाही. माझ्या आणखीन काही चॅनल्स आहेत ज्याच्यामध्ये मी दिसतो किंवा दिसत नाही आणि ते मार्केटिंग चॅनल आहेत. म्हणजे काही दुकानांच्या मालिका आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांच्या मालिका आहेत, काही सर्व्हिसेस आहेत, काही प्रोडक्ट्स आहेत, असं मी थोडक्यात सांगतो. काही कॉर्पोरेट्स आहेत, त्यांचे वेगवेगळे स्वतःच्या नावाचे चॅनल्स आहेत. ऍक्च्युअली ते आम्ही ऑपरेट करतो. तुम्हाला मी पण तिथे दिसणार नाही, मी कटाक्षाने तिथे माझं नाव कुठेही वापरू देत नाही. कुठेतरी एखाद्या ठिकाणी माझं नाव आलं असं मी करत नाही. माझी दुसरी मित्र आहेत त्यांचीच नावं त्याच्यात असतात, त्यामुळे तुम्हाला कळत नाही की हे अनिल थत्तेचं प्रोडक्शन आहे, पण असतात. तिथे मग मॅन्युप्युलेशन करावं लागतं. तिथे मग सुरुवातीलाच एकदम मोठा आकडा दाखवायचा तर ती कंपनी एकदम 5-5 लाख पर्यंत नेते. साधारण 5 दिवसात 5 लाखापर्यंत नेतात ते लोक. व्ह्यूज आणि सबस्क्रायबर हवे तर तेही देतात, सबस्क्रायबरला थोडा वेळ लागतो. मी सांगतो कशासाठी माहिती आहे की माझी जेन्युइननेस तुम्हाला माहिती पाहिजे. आणि मी ज्यावेळेला माहिती म्हणून सांगतो ना, अंदाज म्हणून सांगतो, तेव्हा मी काय सांगतो तुम्हाला की माझा अंदाज आहे. पण ज्यावेळेला माहिती म्हणून सांगतो ना त्यावेळेला तुम्ही ती माझ्यावर विश्वास ठेवा की अनिल माहिती सांगतोय म्हणजे खरं सांगतोय, जे आहे ते सांगतोय. प्रिडिक्शन पण चुकू शकतं, पण माहिती कशी चुकेल? आणि मी व्हेरीफाय केली पाहिजे की नाही, करतो ना मी, आणि मगच सांगतो. तर आज मी तुम्हाला एक माहिती देतोय की माहिती देतोय ती विश्वसनीय माहिती आहे. मी त्याचा सोर्स पण सांगू शकतो तुम्हाला, आणि तो सोर्स सांगितल्यामुळे अधिक बळकटी येईल या मुद्द्याला. एरवी मी तो सांगितला असता नसता, पण मला आत्ता सांगायला काही अडचण वाटत नाही तो सोर्स, की या संदर्भामध्ये माझा एक सोर्स जो आहे तो आहे संजय राऊत, आणि दुसरा जो सोर्स आहे तो आहे <laughs> माझाच मित्र आहे, सांगून टाकतो, जितेंद्र आव्हाड. दोघंही माझे जिवलग मित्र आहेत आणि आमचा एक करार आहे की on the record, off the record बोलताना ऑफ the record जे काय असेल ते सगळं बोलायचं, पण मग नंतर त्याच्यामध्ये एकमेकाला इन्स्ट्रक्शन द्यायची की नाही, हे एवढंच ऑन the record जाऊ दे आणि माझं नाव टाकणार असशील तर मग तो एवढंच जाऊ दे, माझं नाव न टाकता तू कोट करणार असशील तर ठीक आहे, मग तुला स्वातंत्र्य आहे, मग ते तुला कुठून तरी मिळालेली माहिती असं सांग, एका व्यक्तीने वगैरे सांग. मला आवडत नाही तसं फारसं एका व्यक्तीने वगैरे नाव घ्यावं ना. तर शरद पवार यांचं मन जाणारी जी काय दोन चार माणसं आहेत शरदवादी पक्ष, शरद काँग्रेसमध्ये, तर त्याच्यामध्ये एक जितेंद्र आहे, सुप्रिया आहे, जयंत पाटील आहेत, तर ही माणसं आहे, अमोल आहे, अमोल कोल्हे आहे, ही सगळी त्यांची जवळची माणसं आहेत, रोहित पवार आहे, बरोबर. तर या सगळ्यांमध्ये ना एक कन्सेन्शस आहे आणि ते पवार साहेबांनी सगळ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे या सगळ्या लोकांना की महाआघाडीचं सरकार आलं. मी सांगतोय ते महत्वाचं आहे एवढं करता की अनेक चॅनल्स तुमची TRP करता दिशाभूल करतायत आता, त्यांना TRP मिळावा, त्याची चर्चा व्हावी, त्याच्यावर वादविवाद व्हावा, निरनिराळ्या पार्टीच्या लोकांचं म्हणणं तुमच्या समोर येऊन त्यांचा चॅनल चालावा, त्यांचा पेपर चालावा, म्हणून ते हे गिमिक्स करतायत. त्यांनाही जर मला कळलंय आणि मी इतक्या आत्मविश्वासाने सांगतोय की पवार साहेबांची ही आजची नाहीये, आधीपासूनची भूमिका आहे आणि ती त्यांच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, जवळच्या लोकांना माहिती आहे. मला तर वाटतं आता त्यांच्या अगदी निकट नसलेल्या लोकांनाही माहिती आहे की त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा महाआघाडीचा उमेदवार उद्धव ठाकरे हाच आहे, उद्धव ठाकरेच आहे, दुसरा कोणीही नाही, सुप्रिया पण नाही, सुप्रिया नाही, कोणीही नाही, फक्त एकमेव एकमेव मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. शरद पवारांनी कल्पना दिलेली आहे आपल्या लोकांना अगदी सगळ्या की आपला उमेदवार उद्धव असणार. आणि त्यांनी काल जाहीर जेव्हा केलं, नाही आधी उद्धवनी सांगितलं की बुवा आधी उमेदवार ठरवा तुम्ही महाआघाडीचं कोण मुख्यमंत्रीपदाचा, कारण गेल्या वेळेला आम्हाला वाईट अनुभव आला, आम्ही बंद खोलीत चर्चा केल्या, तिथे आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही मुख्यमंत्री असाल आणि नंतर वेगळंच काही घडलं आणि त्याच्यावरून आमची युती तुटली. तर यावेळेला आम्हाला तो हे घ्यायचा नाहीये म्हणून जाहीर करा तुम्ही. पण ते सांगण्याच्या पूर्वीच त्यांना हे माहिती होतं की शरद पवारांचा आपल्यालाच पाठिंबा आहे, शरद पवार आपलंच नाव घेणार आहेत. उद्या कुणाचे किती आमदार निवडून आले याच्यावरून ठरणार आहे का? नाही ठरणार आहे, नाही ठरणार आहे. काँग्रेसचे किती येवो, उबाठाचे कितीही येवो, शरद पवारांचे कितीही येवो, शेवटी 3 पैकी म्हणजे मी तिसरंही सांगणारच आहे तुम्हाला, पण 3 पैकी 2 म्हणजे शरद पवारांनी अशी भूमिका घेतली, तो उद्धव ठाकरे असतील तरच आम्हाला मंत्रिमंडळ बनवण्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा महाआघाडीमध्ये राहण्यात इंटरेस्ट आहे. आणि उद्धव ठाकरे म्हणाले की मला मुख्यमंत्री करत असाल तरच आम्ही दोघं तुमच्याबरोबर राहू, नाही तर तुम्ही आणि तुमचं नशीब. काँग्रेसला परवडणार आहे का? काँग्रेस एकटी पडेल आणि काँग्रेसकडे काही एवढे उमेदवार त्यांचे आमदार निवडून येणार नाहीयेत, त्यांचे एवढे आमदार निवडून येणार नाहीयेत. आत्ता तर स्थिती अशी आहे की साधारणतः तिघांचे मिळून जरी एकत्र आले तरी, जी माझी माहिती मी सांगतोय, तरी त्यांचा स्वतःचाच अंदाज आत्ता 140च्या पुढे जात नाहीये. आणि गंमत अशी की महायुतीचाही अंदाज हा 130 ते 140 आहे. म्हणजे दोघांमध्ये 10 आमदारांचा अंतर आहे. बाकी त्यांना एक जे लागतील उरलेले, तुम्ही हिशोब करा त्याचा, ते त्यांना बाहेरूनच घ्यायचे कोणाकडून तरी. पण काँग्रेस एकट्याच्या बळावर नाहीच आहे, कारण काँग्रेसचे या दोघांपेक्षा जास्त येणार हे खरं आहे. आता जी काय प्राथमिक माहिती आहे, अंदाज नाही म्हणते मी, माहिती म्हणतोय, पण आता आता वेळ आहे ना, अजून 3 महिने आहेत जवळजवळ आपल्याला निवडणुकीला यावयाला, कारण या निवडणुका कदाचित नोव्हेंबरमध्ये पण न होता डिसेंबरमध्ये जातील अशी एक शक्यता आहे. शक्यता आहे, मी खात्री वगैरे देत नाही, पण शक्यता आहे. तर आता त्यांचं जे गणित आहे, म्हणजे बीजेपीवाल्यांनीच त्यांच्या इंटरनल सर्वेमध्ये काढलेल्या गणितानुसार 158 ते 160 जागा महाआघाडीला दिल्या. कोणाच्या सर्वेत? बीजेपीच्या सर्वेत. येस येस येस, बीजेपीचा जो अंतर्गत सर्वे आहे त्याच्यामध्ये 160, म्हणजे यांच्या वाट्याला येत आहेत 122, नाही का रे? 160 म्हणजे नाही 28, 128 यांना येतात तुमच्या युतीच्या वाट्याला. <laughs> विचार करा, भाजपचा सर्वे आहे, भाजपची पण अंतर्गत सर्वे खूप चालू आहे, त्यामुळे ते चिंतित आहेत. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी भूमिका घेतली का महाआघाडीमधला काँग्रेस पक्ष जर आमचं नेतृत्व म्हणजे उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारत असेल तरच आम्हाला मंत्रिमंडळ बनवण्यात येत असेल, नाही तर आम्ही विरोधी पक्षात बसायला तयार आहोत. काय होईल? दोन गोष्टी घडतील. एक तर काँग्रेसवाल्यांना झक मारत उद्धवचं नेतृत्व मान्य करावंच लागेल. त्यातली आणखीन एक गोम आहे ती मी सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही निशंकच व्हाल. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांचा पक्ष फुटू शकतो. मग त्यांच्या पक्षामध्ये बंडाळी होईल, अरे सत्ता नाही, सत्ता नाही, सत्ता नाही, सत्ता नाही, सत्ता नाही, सत्ता नाही. त्यांचा पक्ष फुटून मग तो इकडेच जाईल का तिकडेच जाईल पण नाही सांगता येत. ते काय सांगता येतं? काँग्रेसवाले आतापर्यंत भाजपमध्येच जात होते ना मोठ्या संख्येने, नाही का? मग भाजपत पण जाते आणि पक्ष फुटेल हे नक्की. त्यामुळे त्यांना पक्ष फोडण्याचीच रिस्क घ्यावी लागेल जर सत्तेत. आता पण त्यांनी अशोक चव्हाणनी सांगितलं होतं ना मागच्या वेळेला, तो त्यावेळेला काँग्रेसमध्ये होता, तो म्हणत आपण जर सरकारमध्ये गेलो नाही या तर आपला पक्ष फुटला, आणि त्यात पुढे तो स्वतःच फुटला आणि पक्ष सत्तेत जो आहे त्याच्याकडे गेला. पण आणखीन एक महत्वाची त्यातली सर्वात मोठी रहस्य जे आहे ना ते मी उलगडू का तुमच्या समोर?
मुळामध्ये नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांना काही किंमत नाही हो, कवडीची किंमत नाही. पृथ्वीराज चव्हाणांनाही दिल्लीला किंमत नाहीये, किंमत नाहीये. आहे जुनं खोड आहे, त्याचा एक किमान आदर ठेवण्याची गांधी घराण्याची परंपरा आहे, त्यानुसार त्यांना आदर बिदर देतात. बाळासाहेब थोरात ते सगळे हे झिजलेले खोड आहेत सगळी उगाळून उगाळून. त्यामुळे आणि पृथ्वीराज चव्हाणांना तर श्रेय याचं जातं की त्यांनी राष्ट्रवादीचा खात्मा केला. महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा खरा मोठा शत्रू कोण आहे? पृथ्वीराज चव्हाण. म्हणून तर तुम्हाला आठवत नाही आता त्या गोष्टी की 10 दिवस 15 दिवस आधी राष्ट्रवादीनी पाठिंबा काढून घेतला पृथ्वीराज सरकारचा आणि इथे राष्ट्रपती राजवट होती 8-15 दिवस पुढे काय निवडणुका होऊन हे होईस, हे आठवतंय का तुम्हाला? महिनाभर असेल, आठवत नाही मला एक्झॅक्टली, पण राष्ट्रपती राजवट होती. पृथ्वीराजांना मुख्यमंत्री राहू दिलं नव्हतं राष्ट्रवादीने, कारण पृथ्वीराज चव्हाणांनी खूप त्रास दिला होता राष्ट्रवादीला. उद्या जर काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला तर राष्ट्रवादी आणि उबाठाच्या लोकांना त्रास होऊ शकतो, पण उबाठाचा जर मुख्यमंत्री झाला तर तो काँग्रेसवाल्यांना देणार नाही, शरद पवारांच्या लोकांना त्रास देणार नाही, ही गॅरंटी आहे. काँग्रेसवाल्यांचा काही नाही, काँग्रेसवाल्यांचा इतिहासच आहे की त्यांनी राष्ट्रवादीचा द्वेष केला. काय राष्ट्रवादीवाल्यांना सर्वात जास्त त्रास भाजपच्या राजवटीत किंवा याच्यात झाला नाही कधी शिवसेनेच्या, त्यांना काँग्रेसच्याच राजवटीत सगळ्यात जास्त त्रास झाला राष्ट्रवादीवाल्यांना किंवा शरद पवार गटाला, तो जो काय स्वरूपात असेल त्यावेळेला त्यांना. आता मी जे गौप्यस्फोट करतोय ना, हा गौप्यस्फोट नाहीच आहे, हा मला असलेली खात्रीलायक माहिती आहे, मी ती व्हेरीफाय करून घेतलेली आहे. स्वतः राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी उद्धव ठाकरे यांना वचन दिलेलं आहे आणि ते अमित शहांसारखं बंद खोलीत नाही दिलेलं, हे तिघं चौघं असताना दिलेलं वचन आहे त्यांनी. त्याला साक्षी संजय, संजय पण त्या मीटिंगमध्ये होता, आणखीन 2 नेते होते, शिवाय सोनियाजी होत्या, राहुल होता. त्यांनी सांगितलेलं की आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तुम्हीच असणार, तुम्हीच मुख्यमंत्री होणार, आम्ही तुमच्याबरोबर. ते कालच्या लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, ते त्यांच्या समाधानाकरता बोलतायत, पण तुम्हाला आम्ही गॅरंटी देतो. आणि ह्याची खात्री आहे ना, म्हणूनच उद्धव ठाकरेंनी हे आव्हान दिलं आहे ना की आधी नाही हे जाहीर करा, कारण त्याला माहिती आहे की यांच्यात, अहो तुम्ही बघा सांगलीची जागा तर नाना पटोलेपासून सगळेजण नाच नाच नाचले की नाही नाही देणार नाही शिवसेनेला. संजय शांत होता. मी त्याला म्हटलं काय होईल, तो म्हणाला, आम्हाला राहुल गांधींनी ही जागा कधीच दिलेली आहे, हे तोंडावर पडतील मग कसे, शेणात पडतील, अक्षरशः थोबाड रंगतील यांची. त्यांना सोनिया आणि राहुलच सांगणार की नाही ही जागा शिवसेनेला द्या, आणि दिली त्यांनी. तो निवडून आला का नाही, कारण तो विशाल पाटील आला वगैरे, ते वेगळी गणित आहेत, ती वेगळी गणित, ती फसलेली गणित मतदारसंघातली आहेत. पण नाना पटोले ज्यावेळेला ठामपणे सांगत होते की याच्यावर काही होऊ शकतं वगैरे वगैरे तावातावाने, त्यावेळेला संजय तिथे जाऊन 3 दिवसामध्ये सगळी व्यवस्था करून आला निवडणूक लढवण्याची, आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधींकडून निरोप आला यांना, नथिंग डुईंग शिवसेना.
हाच निर्णय यांना आलेला आहे ऑलरेडी. पटोलेंना यांना खरं म्हणजे माहिती आहे, पण कसं आहे ना, अजून संजय आणि सोनिया, आपल्या राहुल आणि सोनियानी त्यांना असं नाही सांगितलेलं की आम्ही उद्धव ठाकरेंना निर्णय दिलेला आहे तेच होतील. त्यांना कल्पना आहे त्यांच्या मनात काय आहे त्याची, पण इथे ट्यूट्यू करत राहिलं पाहिजे ना, नाही तर आपला पक्ष डिमोरलाइज होतो. काँग्रेसला व्होट देणारे जे काही मुसलमान आहेत, दलित आहेत, धनगर आहेत, आदिवासी आहेत, त्यांनाही असं वाटलं पाहिजे की नाही नाही, काँग्रेसचा मुख्यमंत्री हा आपला कैवारी असतो. एक असं दंतकथा असतो का नसतो हे आता काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी आरक्षणाबाबत काय भूमिका घेतली आणि कसं ते फेटाळलं ते आपण बघितलंय, पण एक दंतकथा म्हणून त्यांना असं वाटतं की नाही नाही, हा मुद्दा आपण बाकी ठेवला पाहिजे, पण हा बाकी मुद्दा नाहीच आहे. संजयला मी म्हटलं की निवडणुकीच्या आधी खरंच जाहीर करतील का, तर त्यामुळे करणं आवश्यकच आहे आणि तसा दबाव आम्ही आणणार. आणि सोनिया आणि राहुल यांच्याकडून यांना बघशील तू, निवडणूक अजून लागली नाही ना, निवडणूक जाहीर झाल्यानंतर अनिल तू या विषयावर माझ्याशी बोल, ह्या लोकांना वरतून निर्णय येईल. आणि राहुलच्या आता एक सभा आहे त्याची लगेच काहीतरी या 2, 4, 8, 15 दिवसात, त्याच्यात नाही, पण त्याच्यातही उद्धवला दिलेलं महत्व दिसेल तुम्हाला त्या सभेमध्ये पण. पण नंतरच्या निवडणुकांच्या आधीच्या एखाद्या सभेमध्ये तुम्हाला लक्षात येईल की क्लिअर कट राहुल आणि सोनिया हे उद्धवच्या मुख्यमंत्रीपदाचे सपोर्टर आहेत. जसं जरी महायुती टेक्निकली म्हणत होती की ज्याचा उमेदवार हे म्हणजे त्यावेळेस शिवसेना हे एकत्र नव्हती का 19 साली, त्यावेळी ते म्हणत होते की हा म्हणत होता उद्धव मला शब्द दिलाय, पण ते म्हणत होते की कोणाची संख्या जास्त, त्यावेळेची परिस्थिती काय आहे बघून आपण ठरवू वगैरे वगैरे. पण प्रत्यक्षामध्ये मग त्यांनी पक्ष बदलला म्हणून तो मुख्यमंत्री झाला, नाहीतर त्याला खरं म्हणजे शब्द दिला होता, अशीच माझी मी माहिती आहे. संजय तर अजून पण म्हणतो की अशी रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग करण्यात की आम्ही हलकट नाही, की आमच्याशी काय बोलतोय ते गुपचूप मोबाईलवर रेकॉर्ड केलं वगैरे असे धंदे आम्ही करत नाही. पण ते जर केलं असतं तर बरं झालं असतं असं वाटतं आम्हाला. फडणवीस करतात, कुणाची प्रायव्हेट मिटिंग जरी घेतली तरी फडणवीसांचं रेकॉर्डिंग असतं प्रत्येक गोष्टीचं. तुम्ही त्यांना खाजगीत भेटायला गेला तरी देखील त्यांचे कॅमेरे आणि हे चालू असतात, ऑडिओ व्हिडिओ सगळं चालू असतं. तुम्ही बसलेल्या खुर्चीखालीच त्यांचे माईक लावलेले असतात की तुम्ही काय जे बोलताय ते फडणवीसांशी खाजगी बोलला तरी त्याचं रेकॉर्डिंग चालू असतं. पण खरं आहे, पण उद्धवनी काही असं रेकॉर्डिंग केलं नव्हतं, त्यामुळे तो बोलतो त्याला त्यांनी इन्कार करतात. पण यावेळेला राहुल आणि सोनिया 100% त्याच्याबरोबर आहेत आणि त्यांचा उमेदवार तो आहे, पटोलेचा नाही, वडेट्टीवारचा नाही, काँग्रेसचा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा उमेदवार राहुल आपला हा उद्धव नाही, पण सोनिया आणि राहुल गांधींचा उमेदवार उद्धवच आहे. मग आता काय राहिलं, फक्त त्यांनी यांना सांगितलं चोपरे गापरे शटाप, आपला उमेदवार ठरलाय उद्धव आहे, तेवढंच बाकी आहे. त्यामुळे शरद पवारांनाही हे माहिती आहे, सोनिया आणि हे राहुल उद्धव बरोबर आहेत, त्यामुळे त्यांनी भूमिका छान घेतली. बरं, त्यांनाही ते गळ्यात मुख्यमंत्रीपद नकोच आहे, त्यामुळे सुप्रिया आता त्यांना तिकडेच बरी वाटते, इथल्या या डर्टी पॉलिटिक्समध्ये तिला आणायचंच नाही आता त्या नाही. त्यामुळे येस, लिहून घ्या स्टॅम्प पेपरवर, मी माहिती सांगतोय, अंदाज नव्हे. उद्धव ठाकरे हेच महाआघाडीचे उमेदवार मुख्यमंत्रीपदाचे निवडणुकीच्या आधीच जाहीर होतील आणि त्यांच्याच चेहऱ्यावर आणि त्यांच्याच काय जे आहे पुण्याई पाप पुण्य त्याच्यावरच मतदान होईल. लक्षात ठेवा, निवडणुकीच्या आधी त्यांचं नाव जाहीर झालेलं असेल आणि त्यामुळे महायुतीपुढे पेच प्रसंग हा उभा राहिलाच आहे, आताच राहिलाय की त्यांनाही शिंदे किंवा फडणवीस यांच्यापैकी एकाचं नाव जाहीर करावं लागेल. ते जर शिंदे नसेल तर जी भूमिका उद्धव आणि शरद पवार मिळून घेतात की आम्ही दोघे एकत्र आहोत, आमचा उमेदवार उद्धव, तसं शिंदे आणि अजितदादा एकत्र येऊन भाजपला सांगतील की आम्ही दोघे एकत्र आहोत, आमचे उमेदवार शिंदे आहेत. आणि शिंदे आणि फडणवीस यांच्या फाईटमध्ये दिल्ली कदाचित जसं इकडे राहुल आणि सोनियाचं म्हणतो तसं कदाचित दिल्ली म्हणजे मोदी शहा, दिल्ली म्हणजे काय, भाजपची दिल्ली तेवढीच आहे, ते एकनाथ शिंदेबरोबर असतील. पण त्याच्याबाबत मी अंदाज हा विषय अजून शब्द वापरतोय, मला जरा खात्री करून घेऊ दे, मी ते तेवढंच कॉन्फिडन्स सांगेल. तेव्हा सारांश, हे सगळे वाद आहेत ते TRP करता चाललेले आहेत, काही या वादात तथ्य नाही. उद्धव ठाकरे हा महाआघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार, तो आधी जाहीर होणार योग्य वेळेला, पण निवडणुकीच्या आधी, आणि त्याच्याच चेहऱ्यावर निवडणूक लढवली जाणार. महायुतीची कोणाच्या जाणार याच्याबाबत मी वेगळा व्हिडिओ नंतर करतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.